नमस्कार, सरकारी योजना व कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती, कारण खूप काही स्त्रिया आहे ज्यांच्या खात्यात अजूनही पैसे आले नाही, फॉर्म भरले पण पैसे नाही, यासाठी काय करावे याबद्दल आपण आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जिथे ऑनलाईन अर्ज केला तिथे जा, म्हणजे अंगणवाडी सेविका किंवा सेतूमध्ये जर केला असेल तर तिथे जाऊन त्या अर्जाची स्थिती तपासा. तपासल्यानंतर त्या सेतूवाल्याला विचारा की नेमका प्रॉब्लेम काय आहे, कारण त्यामध्ये प्रॉब्लेम फक्त एवढाच राहील, तुमची जी आधार KYC आहे किंवा बँक KYC हे समजल्यावर तुम्हाला तुमची जे प्रॉब्लेम आहे ते समजेल आणि प्रॉब्लेम समजल्यावर ती प्रॉब्लेम क्लिअर करून घ्याल. तरी पण पैसे येत नसेल तर तुमच्या खात्यावर म्हणजे तुमच्या नावावर जर तुम्ही 2 किंवा 3 बँकेचे पासबुक असेल तर ते तपासा किंवा पोस्टाचे खाते असेल तेही तपासा, कारण तपासल्यावर जे कधीकधी आपले पैसे ज्या बँकेला आधार कार्ड लिंक असते त्या खात्यावर जाऊ शकते, म्हणून कदाचित खाते पुस्तक तपासत चला. व्हिडिओ आवडल्यास पुढे पाठवा आणि नवीन योजनेबद्दल जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.